नागपंचमीच्या दिवशी सगळ्या पूजेबरोबर आवर्जून ही नागपंचमीची कथा कहाणी आवर्जून ऐका किंवा वाचा. यामुळे तुमच्या आयुष्यातील दुःख तर नाहीसे होतीलच, परंतु कालसर्पदोषसुद्धा नाहीसा होतो किंवा कालसर्पदोष लागत नाही. नागपंचमीची कहाणी. ऐका परमेश्वरा नागोबा देवा, तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याला पाच सुना होत्या. चातुर्मास आला, श्रावण महिना आला, नागपंचमीचा दिवस आला. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पंजोळी, तर कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. त्यात सर्वात धाकट्या सुनेस माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा त्या आपल्या मनात फार दुःखी झाली व मनात म्हणाली, माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असे समजून तो मला माहेराहून न्यायला येईल असे म्हणू लागली. इतक्यात काय घडले? तर शेष भगवानास तिची दया आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला व या मुलीस नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला होता व आत्ताच कोठून आला? त्याने सुनेस विचारले. तिने पण हाच माझा मामा म्हणून सांगितले. ब्राह्मणाने त्या वेशधारी मामा म्हणजेच नागोबाबरोबर तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामा नागोबाने तिला आपल्या वारुळात नेले. खरी हकीकत सांगितली आणि आपल्या फणीवर बसवून त्याने आपल्या बिळात नेले. आपल्या बायका मुलास बजावले की हिला कोणी चावू नका. एक दिवस नागाची नागीण बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला दिला. पुढं नागीण बाळंत झाली आणि तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही घाबरली व हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागीण रागावली. तिनं सर्व वृत्तांत नागाला सांगितला. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पहिल्यासारखी आनंदाने वागू लागली. एक दिवस अपार द्रव्य देऊन मुलीस आपण मनुष्यवेष घेऊन तिला सासरी पोहोचवले. नागाची पिल्ले मोठी झाली व आपल्या आईला हा विचारू लागली, आमची शेपटी कशानं तुटली? नागिनीने मुलींची गोष्ट सांगितली मुलीची गोष्ट सांगितली. तिचा सूड घ्यावा असे मनात आणून ते सर्व हिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस आहे. हिनं आपली पुष्कळ भावांची वाट पाहिली. शेवटी ते येत नाहीत असे पाहून तिनं पाटावर व भिंतीवर नागांची चित्रे काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागांना नागांना लाह्या ठेवल्या, दूध वगैरे ठेवलं, उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्ले पाहत होती. शेवटी तिनं देवांची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून तिनं नमस्कार केला. इकडे हा सर्व प्रकार पाहून पिल्लांनी मनातला राग घालविला. त्यांना तिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिनं तो हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसाच तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. shri Swami samarth. जय नागोबा देवा.